उसाची थकीत बिले देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. ऊस तोडणी झाल्यानंतर 14 दिवसांच्या आत FRP प्रमाणे बिले देणे बंधनकारक आहे, तरी जिल्ह्यातील एका कारखान्याची फेब्रुवारीत गेलेल्या ऊसाचे बिल अजूनही थकीत आहे. तसेच सत्ताधाऱ्यांकडून फक्त विरोधी पक्षाच्या कारखान्यावर FRP न दिल्याने नोटिसा, गाळप परवाना रद्द तसेच साखर जप्तीची कारवाई होते. मात्र सत्ताधारी पक्षाच्या साखर कारखान्यांवर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. असा दुजाभाव न करता शेतकऱ्यांच्या घामाचा दाम देण्याची मागणी पलूस तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी ज्ञानेश पाटील आणि इतर शेतकऱ्यांनी केली आहे.
एकीकडे शेती आणि शेतकरी नैसर्गिक दुष्टचक्रात अडकला असताना सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेतकऱ्यांच्या FRPची रक्कम 2-2 महिने थकवत आहेत. साखर आयुक्तालय बाकीचे इतर कारखान्यावर तात्काळ FRPच्या रकमेसाठी तात्काळ कारवाई करत असताना सुद्धा सत्ताधारी पक्ष जिल्हाध्यक्षांच्या कारखान्यावर तीळ मात्रही कारवाई होत नाही. माझी सहकार मंत्र्यांना विनंती आहे की मंत्री महोदय, आपल्या जिल्हाध्यक्षांची एवढी मोठी दहशत आहे या ग्रामीण भागात की शेतकरी स्वतःच्या कष्टाचे दाम मागू शकत नाही. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुमचे आजचे दिन आम्हाला नकोत, आमच्या कष्टाचे हक्काचे दाम आम्हाला तत्काळ मिळावं एवढी आपला नम्र विनंती.